श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीय अध्याय. श्री गणेशाय नम. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्यांची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती. पद पावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती, लोका चमत्कार दाविती काही वर्ष करुणी वस्ती. मंगळवेढे सोडिले मोहळा माझी वास्तव्य करीत, आप्पा टोळ झाले भक्त तेथेची साकल्य वृत्त. अल्पमती केवी वर्णू सवे घेऊनी स्वामींसी, टोळ जाते अक्कलकोटासी अर्धमार्गावरुनी टोळांसी. मागे परतणे भाग पडे. टोळ गेलिया परतोनी स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जिली सेविकांनी परी नच मानिले त्या. तेथोनिया निघाले अक्कलकोटाप्रती आले. ग्रामद्वारी बैसिले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता तो करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्ण पुण्यास्तव निश्चिती आले चोळाप्पाच्या गृहाप्रती. स्वामीसी जाणून ईश्वर मूर्ती चोळाप्पा करी आदर. योगायोगादिक काही चोळाप्पाने केले नाही. परिभक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखोनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करती. तेव्हा चोळाप्पाच्या चिंती आनंद झाला बहुसाळ. तैपासून तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी, दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती जे. चोळाप्पाच्या गृहाप्रती आले कोणी एक यती. लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. लोका माझी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलला काय वाणी. गावात यती येऊनी फार दिवस झाले, परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊनी लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखांतुनी वाणी निघाली तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची. खून पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळूनी गेली दुरी. चरणी भक्ती जडली तै सकळ सभा आनंदली. समस्ती पाऊले वंदिली षोडोपचारे पूजली स्वामी मूर्ती नृपराये. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणास्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्याय. श्री स्वामी समर्थ.